प्रत्येक पावलोपावली संसदेमध्ये या 6 महिन्यात आपले आवाज, आपला शब्द मांडणारे आपले लाडके खासदार अमरदादा काळे आणि आपल्या काहीतरी वेगळं व्हावं आणि त्या वेगळ्यातून काहीतरी आपण जपावं आणि त्या जपवणुकीतून आपण आपल्या मतदारसंघाचा विकास करावा या प्रेरणेने उभं असलेलं एक नवं नेतृत्व, नवं नेतृत्व म्हणता येणार नाही, परंतु असं एक उमेदवार ते आपल्या म्हणजे मयुराताई काळे आणि माझे सगळे पितृतुल्य वडीलधारी सगळे मान्यवर मंचावरील. मी एका गोष्टीवरनं सुरुवात करतोय, कारण की प्रत्येकाच्या मनामध्ये महाराज आहेत आणि महाराज म्हटलं की फक्त छत्रपती शिवाजी महाराजच आपल्याला लक्षात येतात आणि प्रत्येकाला माहिती आहे की महाराजांचं नेतृत्व काय होतं, कर्तृत्व काय होतं. त्यासाठी मला एक लाईन आठवायची आहे आणि ती लाईन म्हणून मला हे सांगायचं आहे की जेव्हा कुठेतरी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला होता त्यावरून काय राजकारण केलं होतं आणि काय झालं होतं. तर कोणीतरी असं म्हटलेलं आहे की ध्येय गाठण्यासाठी जिद्द असावी, ध्येय गाठण्यासाठी जिद्द असावी, जिद्द येण्यासाठी स्फुरण असावं, स्फुरण चढण्यासाठी कर्तृत्व असावं, कर्तृत्वासाठी नेतृत्व असावं, नेतृत्वासाठी पराक्रम असावा, पराक्रमासाठी स्वाभिमान असावा, स्वाभिमानासाठी अभिमान असावा, अभिमानासाठी देशभक्ती असावी, संस्कृती असावी, परंपरा असावी आणि ती फक्त होती आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये. आणि जेव्हा कधीतरी कुठेतरी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, आपण दैवत मानतो त्याला, तो पुतळा जेव्हा खाली पडतो, कोसळतो, तेव्हा तिथे कुठेतरी भ्रष्टाचार लक्षात येतो आणि मग लक्षात येतं की या लोकांनी फक्त भ्रष्टाचार केलेला आहे, बाकी काही नाही. दुसरी गोष्ट, आपण तिकडे बोलण्यापेक्षा आपण आपल्या मतदारसंघाबद्दल बोलूया की मी तुम्हाला पहिलेही सांगतो, आतापर्यंत माझं मी भाषण कधी दिलं नाही या सध्या प्रचारामध्ये वगैरे, पण मला तुम्हाला सांगायचंय की आपलं विरोधक जो आहे ना, तो जो आपला विरोधक आहे ना, मी नाव कोणाचं घेणार नाही, पण जो आपला विरोधक उमेदवार आहे, कोणी आहे, तो फक्त एक जिओचं सिम आहे. जर तुम्हाला समजत असेल तर मी पटवून सांगतोय की जेव्हा जिओचं सिम निघालं होतं तेव्हा जिओचं सिम सांगताना त्यांनी काय काय घोषणा दिल्या होत्या हो, की आपण हे करू, आपण ते करू, जिओचं सिम हे पूर्णपणे लोकांना फ्रीच असेल, लोकांना इंटरनेट पूर्णपणे फ्रीच मिळेल, जिओच्या सिमला तुम्ही फक्त टाका आणि एकदा टाकलं की तुम्ही समजून जा की तुम्हाला पूर्णपणे लोकांशी जोडता येईल, सगळं काही करता येईल. आणि लोकांनी फटाफट फटाफट देशभर जिओचे सिम घेतले. तुमच्यातल्या प्रत्येकाने घेतलेत ना?
घेतलेत ना आपण जिओचे सिम, पण आपण ज्यांनी घ्यायचे त्यांनी घेतले, कारण की आपल्याला वाटलं काहीतरी बदल येईल, जिओचं सिम घेऊन आपण काहीतरी चांगलं करूया, आणि ते जिओचं सिमच झालं राव आपल्यासोबत. त्या जिओचं सिम 3 महिने फ्री भेटलं आणि मग त्यांनी जो कारभार चालू केला तो असा केला की त्याचा विषयच गंभीर केला. तसंच हे जिओचं सिम आता आपल्या मतदारसंघात आलेलं आहे आणि ते मतदारसंघात आल्यानंतर सगळ्यांना सांगताय की मी महाराष्ट्रामध्ये आर्वीला असा काहीतरी मतदारसंघ बनवेल जो आतापर्यंत कधी बनलाच नाही. मग तुम्ही 8 वर्ष जेव्हा तुम्ही कोणाचे तरी मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांचे OSD होते तेव्हा तुम्ही का नाही केलं? आपल्याला समजून घ्यायला लागेल. मी कुठे काही एकदम भाषण द्यायला नाही, फक्त मी मुद्दे सांगतोय. ते फक्त जर आपण आज घरी घेऊन गेलो आणि आपल्या प्रत्येकाला 10-10 व्यक्तीला जरी समजून सांगितले तरी आपला आजच्या सभेचं काहीतरी परिपक्व असं बदल नक्की घडून येऊ शकतो. युवा रोजगार जेव्हा म्हणतात किंवा युवांचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा माझ्यासारख्या एका युवाला काय पाहिजे हो? तुमच्या प्रत्येकातल्या प्रत्येकाला एक मुलगा असेल, मुलगी असेल किंवा ती 24 किंवा 25 वर्षाची असेल, आम्हाला काय पाहिजे? आम्हाला फक्त पाहिजे आम्हाला एक छोटी नोकरी. त्या नोकरीमध्ये आमचं काही एकदम मन असं आमचं मानधन म्हणजे मोठं नाहीये की आम्हाला 1 लाख मिळावे, 2 लाख मिळावे, महिना मिळावा, काही गरज नाहीये. आम्हाला आमच्या घरच्या पोटी जर 20 किंवा 22,000 किंवा 25,000 जरी मिळाला ना, आम्ही खुश आहोत. आमच्या आईवडिलांच्या डोळ्यात आनंद बघितला ना तरी आम्ही खुश आहोत. पण विषय कुठे आहे की जेव्हा कुठेतरी 2014 मध्ये सरकार बनलं तेव्हा प्रत्येकाला सांगितलं होतं की वर्षाला 2 कोटी रोजगार मिळणार आणि त्या 2 कोटी रोजगार मिळणार याच्या पायी माझ्यासारख्या अशा कितीतरी युवकांनी असेल ते बटन दाबलं, आपण आपल्या मोदी साहेबांना आमदार पंतप्रधान केलं, एवढं काहीतरी केलं, पण सरकारमध्ये काहीही बदल घडून आलाच नाही. एक साधी गोष्ट सांगतोय, माझं गाव इथे जवळ आहे खडकी आणि मी अमरावतीला राहतो. एकदा असाच विषय झाला दादा, आता मी जाता जाता याच जाणं येणं जाणं येणं चालू असताना मी नांदगाववरनं जात होतो अमरावतीला परत. नांदगावला एक काठाने मला एक मुलगा भेटला, त्या मुलगाने मला हात दिला, त्याच्या खांद्यावर एक बॅग होती. दादा म्हटलं इतक्या रात्री म्हटलं मुलगा हात दाखवतोय, 10 10:30 वाजले होते, 10 10:30 वाजले होते, त्याने मला हात दाखवला. त्याने म्हटलं की दादा म्हणे मला फक्त अमरावती जायचंय. म्हटलं बाबा इतक्या रात्री का थांबला इकडे रस्त्याने? दादा म्हणे फक्त मला अमरावती सोड, मग मी तुला गाडीमध्ये सांगतो काय करायचंय. त्याला गाडीमध्ये बसवलं. गाडीमध्ये अमरावतीमध्ये निघताना त्याला मी सहज विचारलं, म्हटलं चांगला दिसतोय, बरा आहे, घरचा पण चांगला वाटतोय. म्हटलं इथे 6 10:30 वाजता इथे काय करतोय रस्त्यावरती? तो म्हणे दादा मला पहिल्यांदा कोणीतरी हा प्रश्न विचारला, तू इतक्या रात्री इथे काय करतोय? म्हणजे दादा माझा रोजचा नित्यक्रम आहे, मला रोज इथे उभं राहावं लागतं आणि मला गाडी पकडावी लागते किंवा कोणाला हात द्यावा लागतो. तर म्हटलं काय प्रॉब्लेम काय? तर म्हणे दादा इथून 3 वर्षापर्यंत मी पुण्याला काम करत होतो, पुण्याला चांगल्या चांगल्या कंपन्या होत्या, वेदांता फॉक्सकॉन सारखी कंपनी होती, खूप साऱ्या IT services कंपन्या पुण्याला होत्या. पण दादा म्हणे माहित नाही काळ कसा पलटला, लोक कसे पलटले, लोकांचे शब्द कसे पलटले, म्हणे दादा माहित नाही. आणि सगळ्या कंपन्या दादा गुजरातमध्ये गेल्या हो म्हणे. आणि त्याच कंपनीमध्ये मी काम करायचो आणि त्याच कंपनीमध्ये आम्ही काम करायचो. पण त्या ती कंपनी म्हणे पुण्याला गेली म्हणे. आता या कंपनीमध्ये मला पुण्याला असताना पगार मिळायचा म्हणे 22,000 रुपये. पुण्यामध्ये आता मी काम करायचो म्हणे, मला पगार मिळायचा म्हणे 22,000 रुपये. माझं कुटुंब असतं म्हणे यवतमाळला, तिकडे माझं कुटुंब असतं. पण मला म्हणे मी 22 मधले माझ्या जवळ ठेवायचो आणि काही माझ्या घरी पाठवायचो. पण कंपनीमध्ये क्षणात एक कॉल आला आणि ती कंपनी, पुण्यातली कंपनी गुजरातला गेली. म्हटलं मग काय झालं? नाही हो दादा म्हणे, असं कसं काय काय नाही झालं? दादा तुम्ही विचार करा म्हणे, मी पुण्यात राहतो, मी महाराष्ट्रात राहतो, तर मला पुण्याचा खर्च माहिती आहे म्हणे कसा करावा लागतो. माझे मित्र सोबत असतात, तर म्हणे मी पुण्यातला खर्च झेपून घेतला असता दादा, पण आता मला लगेच कॉल आला म्हणे. आणि ज्या 20-22 मध्ये मी इथे काम करतोय त्यांनी सांगितलं म्हणे की 20-22 मध्ये तुम्हाला तिकडे पण काम करावं लागेल. दादा लक्षात आलं म्हणे की आपल्या आई वडिलांचा चेहरा, की मी तिथे गेल्यानंतर तिथे माया खर्च किती सांभाळू, किती लावू आणि माझ्या घरच्याला किती पाठवू. दादा म्हणे काय नाही, बॅग उचलली दादा म्हणे या नांदगावच्या MIDC मध्ये आलो राजू म्हणे, आणि आता इथं सगळं माझ्या उदरनिर्वाह करतोय म्हणे. पण म्हटलं प्रॉब्लेम काय आहे? तर म्हण दादा ज्या कंपन्या जे काही सांगितलं होतं, जे काही बनणार होतं, दादा म्हणे माझ्यासारखे मी एकटा नाहीये, माझ्यासारखे असे युवा हजारो युवा आहे म्हणे जे पुण्याला गेले होते कंपनीमध्ये काम करण्यासाठी, पण ते काम आता काय करतायत, तो कोणीतरी ड्रायव्हर म्हणून ओलावर काम करताय, तो कोणीतरी रस्त्यावर गाडी लावलेली आहे. तर म्हटलं बाळा एक काम कर, माझी पण एक छोटी मोठी कंपनी आहे, आपण सोबत काम करण्याचा प्रयत्न करूया आणि तू म्हटलं मला कॉन्टॅक्ट कर, आपण जर होत असेल तर अमरावतीमध्ये चांगलं काहीतरी करूया. तर त्याने मला कॉन्टॅक्ट केला, नंतर आम्ही कॉन्टॅक्ट सुद्धा केला. पण तो जेव्हा आम्ही अमरावतीमध्ये पोहोचलो तर अमरावतीमध्ये पोहोचल्यानंतर त्याने मला फक्त एवढंच सांगितलं, तो खाडीतनं खाली उतरला, दादा म्हणे धन्यवाद, तुमचे प्रश्न खूप चांगले होते आणि तुम्ही कोणी समजून घेतलं म्हणे, त्याबद्दल मी तुमचा मनपूर्वक धन्यवाद म्हणतो. म्हटलं बाबा धन्यवाद मानू नकोस, फक्त समोर तुला भेटेल त्या 3 लोकांना सांग का ज्या लोकांमुळे तुझा जॉब गेला, ज्या लोकांमुळे तू तिथं आला, त्याला कधी वोट नको करू. ते हेच होते. त्यामुळं अशा लोकांपासून सावध राहा, पूर्णपणे जागरूक राहा आणि कटेंगे तो बटेंगे या विषयावर कधीच काही बोलू नका. बोलायचं असेल तर पढ़ाएंगे, सिखाएंगे और उज्ज्वल भविष्य बनाएंगे या विषयावर मतदान मागा. कुठे काहीतरी कुठेतरी ते काय कटेंगे बटेंगे म्हणायचं हो, आम्ही सेफ आहोत. ज्या वर्षी ज्या आमच्या देशाचे राष्ट्रपती अब्दुल कलाम होते, एक मुस्लिम व्यक्ती होते, तेव्हा आमचा देश धोक्यात नव्हता.
त्याच वेळेचे पंतप्रधान मनमोहन सिंग होते तेव्हा आमचा देश धोक्यात नव्हता. जेव्हा मुस्लिम राष्ट्रपती होते तेव्हा धोक्यात नव्हता. हिंदू कोणीतरी पंतप्रधान होते तेव्हा धोक्यात नव्हता. आता दोघं तुम्ही सगळे सोबत आहात, मग आता कुठे देश धोक्यात आहे? विचार करायला पाहिजे. आपण माणूस म्हणून एक आहोत ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि इंसानियत कुठे काय आलं? कहा कहीं पर धर्म बनते हैं, कहा कहीं पर इमाम बनते हैं, कहा कहीं पर धर्म बनते हैं तो कहा कहीं पर इमाम बनते हैं, कहा कहीं पर हिंदू सिख मुस्लिम तो कहा कहीं पर मुसलमान बनते हैं. पर हमारे राष्ट्रवादी में आना साकी, हमारे अमर दादा के साथ आना साकी, यहाँ पे सिर्फ इंसान ही इंसान बनते हैं, इंसान ही इंसान बनते हैं. बाकी जास्त बोलणार नाही, वेळ खूप कमी आहे. दादा आताच आलेला आहे, दादाला पण खूप काही बोलायचं आहे आणि आजचा शेवटला दिवस आहे. फक्त एकच सांगतोय की स्वतःच्या बूथला जपा, स्वतःच्या बूथला जपा. आपल्या बूथवरनं प्रत्येकाने लीड द्यायचा प्रयत्न करा. जर तुम्ही आपल्या बूथला काही कोणाच्या गावात जाऊन कोणाला काही सांगायची गरज नाहीये, आपल्या बूथला जपून आपलं सगळं काहीतरी आपण चांगलं कसं देऊ शकतो ते 100% देऊ शकतो. आणि दादा जसे खमक्या मताने निवडून आले तशा वहिनी सुद्धा येऊ शकतात, हा माझा शब्द आहे. चला धन्यवाद. थोडे दोन शब्द लांब झाले पण माफ करा. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद दादा. यानंतर आमचे मार्गदर्शक मोठे बंधू बाळादादा नांदूरकर यांना मी विनंती करतो की त्यांनी एक आपलं थोडक्यात मार्गदर्शन करावं.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई भवानी, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मयुराताई काळे यांच्या प्रचार सभेकरता या ठिकाणी उपस्थित आपल्या वर्धा लोकसभेचे लोकप्रिय खासदार आणि आपले सर्वांचे नेते आदरणीय अमरभाऊ काळे, उपस्थित सर्व मंचासीन मान्यवर मंडळी आणि अमरभाऊ काळे आणि मयुराताई काळे यांच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, बंधूंनो, आपणाला सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक येत्या 20 तारखेला म्हणजे परवाच्या दिवशी होऊ घातलेली आहे आणि आज या ठिकाणी प्रचाराचा हा शेवटचा दिवस, सायंकाळी 6 वाजेपर्यंतची वेळ आहे आणि अमरभाऊ आणि मयुराताईंना सुद्धा बोलायचं आहे, त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की ज्या ठिकाणी मी 32 वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम केलं, एक प्रामाणिक कार्यकर्ता आदरणीय दादारावजी केचे साहेबांचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून काम केलं, त्या पक्ष सोडण्याला कारण काय याचं उत्तर या ठिकाणी मी आपणास आपल्या सर्वांच्या मनात असेल ते मी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतो. बंधूंनो, सन 1990 पासून मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून या आर्वी, आष्टी आणि कारंजा क्षेत्रात प्रत्येक भागात आपल्या सर्व गावखेड्यामध्ये पोहोचण्याचं कार्य आणि त्या निमित्तातूनच भारतीय जनता पार्टीचं कार्य वाढविण्याचं काम दादारावजी केचे साहेब यांनी केलं. ते आपल्या आष्टी तालुक्यातीलच आहे. अंबिकापूर या छोट्याशा गावामधून आलेलं हे सर्वसामान्य नेतृत्व एक आमदार म्हणून झालं, याचं शल्य कदाचित भारतीय जनता पार्टीच्या जे महाराष्ट्र प्रदेशाच्या नेत्यांना झालेलं असेल आणि ज्या भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी दादारावजी केचे साहेबांनी भारतीय जनता पार्टीला वाढवण्याचं कार्य केलं, त्याला सन्मान देण्याचं काम केलं. भारतीय जनता पार्टीने आमदार म्हणून या विधानसभा क्षेत्रातील लोकांनी त्यांना सतत 10 वर्ष काम करण्याची संधी दिली आणि भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी नाव सुद्धा नसताना एक कुशल नेतृत्व म्हणून सर्वसामान्य जनतेचे नेते म्हणून या आष्टी तालुक्यातून आर्वीला स्थानांतरित झालेले दादारावजी केचे साहेब यांचा विश्वासघात या भारतीय जनता पार्टीने केला आणि त्यामुळेच या भारतीय जनता पार्टीला सोडण्याचं हे प्रमुख कारण माझं झालं. आणि या ठिकाणी मला अभिमान आहे की मी अमरभाऊ काळे आणि मयुराताई काळे यांच्या नेतृत्वात या rastravadi congress पक्षाच्या या पक्षामध्ये प्रवेश केला आणि या ठिकाणी मयुराताईंचं काम मी निवडून आणण्याचं काम जोमानं करत आहे. आपण बघता भारतीय जनता पार्टीची जी नीती आहे, भारतीय जनता पार्टीचं जे राजकारण आहे ते सर्व आपण जाणता. कारण भारतीय जनता पार्टीचा जो या विधानसभेतला नेता होता आदरणीय दादारावजी केचे साहेब, त्यांच्या जे राजकारणाचं त्यांचं जे उत्तरार्ध आहे म्हणजे शेवटचे त्यांचे 5 वर्ष होते, त्या 5 वर्षाचा अवधी सुद्धा त्यांना या भारतीय जनता पार्टीने पुन्हा आमदार बनण्याकरता दिला नाही आणि त्यांची उमेदवारी काटण्याचं जे काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी केलं त्याचा बदला आपल्याला सर्वांना या आष्टीकर जनतेला घ्यायचा आहे आणि त्यामुळेच आपण मयुराताईंना प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे हे मी आपणास सर्वांना नम्र विनंती करतो. भारतीय जनता पार्टीचं सरकार शेतकरी शेतमजुरांच्या विरोधात कसं आहे, रोजगार तरुणांना रोजगार मिळवण्याच्या दृष्टिकोनातून कसं अक्षम्य सरकार आहे, दलित शोषित पीडित मुस्लिम लोकांना न्याय देण्याचं कार्य ते आजपर्यंत करू शकलं नाही. मागील 10 वर्षाच्या कार्यकाळात 8 वर्ष त्यांचं सरकार असताना ते काहीही या ठिकाणी आणि मुख्यमंत्री महोदयांची OSD म्हणून आणि मागील 3 वर्षात उपमुख्यमंत्री महोदयांचे OSD म्हणून या ठिकाणी काम करत असताना आर्वी विधानसभेचा चेहरा मोहरा बदलविण्याची खरोखर आवश्यकता असताना आपण अजिबात एकही काम असं विकासाचं केलं नाही.
जे काम दादारावजींनी 10 वर्षात केलं, जे काम या काळे घराण्यांनी 32 वर्षामध्ये केलं, ते काम आपण मुख्यमंत्री पदावर असणाऱ्या माणसाचे OSD असताना सुद्धा आपण मागील 8 वर्षात आणि या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता असताना करू शकले नाही. उलट या ठिकाणी अनेक निवडणुकीच्या तोंडावर घोषणा देऊन, अनेक GR काढून लोकांना जे भूलथापा देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालं, त्याचं एकच उदाहरण या ठिकाणी मी सांगेल की कारंजाची वाढीव MIDC मी केली असा जो त्यांचा दावा आहे तो दावा खोडण्याचं काम या ठिकाणी मी करेल, कारण माननीय अमरभाऊ काळे यांच्या प्रयत्नातून ही MIDC कारंजाला आली आणि हे MIDC येत असताना त्यामध्ये किती अडचणी झाल्या, काय आलं हे सर्वांना आपणास माहीत आहे. आपण तिवशाची MIDC चा विचार करा, कारंजाची MIDC चा विचार करा. आता आर्वीमध्ये MIDC ची घोषणा झाली. जर कारंजाच्या MIDC आतापर्यंत आपण एकही उद्योग आणू शकले नाही तर आर्वीच्या MIDC काय येणार? तिवशाची MIDC पडीत पडलेली असताना आर्वीच्या MIDC मध्ये आपण कोणता उद्योग आणू शकता याचं उत्तर आपण या आर्वीकर, आर्वी विभागाच्या जनतेला द्यावयास पाहिजे. आपण जसं शेतकऱ्यांना तोंडाला पानं पुसण्याचा प्रयत्न केला, शेतमजुरांच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रयत्न केला, हिंदू आणि मुसलमानांमध्ये भांडणं लावण्याचा प्रकार केला, त्याचप्रमाणे येथील रोजगारांना 12,000 मुलांच्या हाताला काम देण्याचं जे तुम्ही आश्वासन या ठिकाणी दिलं आहे, अत्यंत फोकणार भाषा तुमची आहे. आणि या ठिकाणी मी या ठिकाणी दाव्याने सांगू शकतो की आपण आर्वीची MIDC म्हणा, तिवशाची MIDC म्हणा, कारंजाची MIDC म्हणा, या ठिकाणी जर उद्योग आणू शकत नाही तर आपण येथील तरुणांच्या हाताला काम कसं काय देऊ शकणार, हा माझा आपणाला सवाल आहे. मित्रांनो, येत्या 20 तारखेला निवडणूक आहे आणि 23 तारखेला या महाराष्ट्राच्या